नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव.
आज दिनांक 17 एप्रिल 2025, आज वार गुरुवार. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल. ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4575 रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी नवीन हरभऱ्याला 5600 ते 5700 रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. ब्राझील वाघा रजमा पावटा घेवडा 7000 ते 7800 रुपये क्विंटल. पुन्हा देसी वाघा 6000 ते 6800 रुपये क्विंटल. डबरन रजमा 5000 ते 6000 रुपये क्विंटल. त्यानंतर पिंक चायना 6000 ते 7000 रुपये क्विंटल. वरुण रजमा सहा ते मित्रांनो वरुण रजमा 5600 ते 6100 रुपये क्विंटल. पिवळा वरुण 5000 ते 5500 रुपये क्विंटल. डायमंड रजमा 3000 ते 4000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.